Laxmi Nivas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता सिद्धूने निर्जळी उपवास केलेला असतो, त्याच्यामुळे त्याला प्रचंड त्रास होत असतो. त्यातच तो गेटमध्येच उभा राहिलेला असतो आणि त्याच्यामुळं सिद्धूला चक्कर आलेली असते. आनंदी खेळत खेळत बाहेर येते आणि सिद्धू पडलेला दिसल्यावर तिला प्रचंड मोठा धक्का बसतो. ती जोरात फ्रेंड असं म्हणून ओरडते. त्यानंतर धावत पळत लक्ष्मी निवास घरातून भावनासुद्धा बाहेर पळत येते. सिद्धूला ते मांडीवर घेतात आणि सिद्धूचे हातपाय चोळू लागतात. त्यानंतर भावना पाण्याचा ग्लास घेऊन येते आणि सिद्धूला पाणी पाजते. आणि काय आश्चर्य की सिद्धूचा भावनाच्या हातूनच उपवास सुटतो. हे जेव्हा वीणा आणि आरती पाहतात की सिद्धूचा भावनाच्या हातूनच उपवास सुटलेला आहे. खऱ्या प्रेमाची ताकद हीच असते वाहिनी. हे ऐकल्यानंतर भावना आणि लक्ष्मी आश्चर्यचकित होऊन दोघींकडे बघत असतात. त्यानंतर आनंदी सिद्धूला जाऊन मिठी मारते. त्याला म्हणते की फ्रेंड, तू आता काहीतरी खाऊन घे, मी तुला पाणी आणून देते, तू स्वतःची काळजी घे. त्यानंतर सिद्धू आनंदीला म्हणतो की तू घरात जा, मी माझी काळजी घेईन. त्यानंतर तेवढ्यात तिथे अधिराजसुद्धा आलेला असतो. अधिराज सिद्धूला म्हणतो की सिद्धू चल आपल्या घरी, तू स्वतःची काय अवस्था करून घेतलेली आहेस. सिद्धू म्हणतो की नाही दादा, मी आता ठीक आहे, पण भावना मॅडमने जोपर्यंत माझा नवरा म्हणून स्वीकार केला नाही तोपर्यंत मी इथून अजिबात हलणार नाही आणि मला या घरातल्या सगळ्यांनी माफ केलं पाहिजे. हे ऐकल्यावर मात्र लक्ष्मी अजूनच चिडते आणि ती घरात निघून जाते. भावना मात्र तिथेच उभी असते. भावना आजीसुद्धा तिथेच असते. आजी भावनाला म्हणते की लहान मुलांसारखं आपण सुद्धा गंभीर विषय तिथल्या तिथं विसरून पुढे पुढे जायला हवं, पण आपण मात्र ते धरून ठेवतो. भावना घरामध्ये निघून जाते. त्यानंतर अधिराज घरामध्ये येतो आणि घरातल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण हा विषय आता जास्त ताणायला नाही पाहिजे, आपण याच्यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे. नंतर लक्ष्मी आणि श्रीनिवास म्हणतात की सिद्धूचा हा गुन्हा अक्षम्य आहे आणि त्याला क्षमा अजिबात आम्ही करणार नाही, त्याने आमचा विश्वासघात केलेला आहे. आणि हे ऐकल्यावर घरातले सगळेच जण तिथून निघून जातात. त्यानंतर अधिराज उठून चाललेला असतो. अधिराजला आजी म्हणते की अधिरा अधिराज, तुला तुझ्या भावाची काळजी वाटणं साहजिक आहे, पण तू जास्त काही काळजी करू नकोस. आता तू अगदी निश्चिंत मनाने जा, मी काय करायचं आहे ते मला एक युक्ती सुचलेली आहे. आता आजीच घरातल्या सगळ्यांचे डोळे उघडणार आहे. पहिल्यांदा तिने आता श्रीनिवासला आपल्याला आपल्याकडे बोलवून घेतलेलं असतं. ते श्रीनिवासला विचारते की खरं सिद्धू एवढा वाईट मुलगा आहे का, याचा थोडासा विचार कर. त्याने अक्षम्य गुन्हा केलेला आहे, आपला विश्वासघात केलेला आहे, पण त्याने हे सर्व नाईलाजाने केलेले आहे, भावनावरच्या प्रेमाखातर केलेलं आहे.
मला यामध्ये तूच दिसतोस. चाळीस वर्षांपूर्वी लक्ष्मीच्या घरच्यांची विनंती करताना मला तू असाच सिद्धूसारखाच वाटत होतास. त्यांनीसुद्धा तुला माफ केलेलंच नाही आणि आतासुद्धा तू सिद्धूला एक संधी द्यायला हवीस की त्याला सुधारण्याची आणि त्याच्यातले तू चांगले गुण शोधायला हवेस. त्याच्यातल्या चुका माफ करून त्याच्यातले चांगले गुण पहा. सिद्धू खरंच एवढा वाईट मुलगा नाही आहे. हे ऐकल्यावर मात्र श्रीनिवासला आजीचं बोलणं पटत आहे की खरंच सिद्धू खूप चांगला मुलगा आहे. आणि आता श्रीनिवास लक्ष्मीचे सुद्धा डोळे उघडताना आपल्याला पाहायला मिळेल.